नमस्कार, Mahendra Ghadshi चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे बचत बँक. बचत बँक काय आहे तुम्हाला दाखवणारच पुढे. म्हणजे आपण महिन्याभरामध्ये आपण जी सॅलरी घेतो, पगार घेतो आपण, त्याच्यामध्ये आपण एक मनी बँक म्हणून एक बाजूला पैसे ठेवून देतो. तर मी तुमच्यासाठी एक मनी बॉक्स म्हणजे आपली छोटी बँक म्हणून एक तुम्हाला बॉक्स दाखवतो. हा त्याचा बॉक्स आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जर कुणाला कुरिअर वगैरे करणार असेल तर आपण तीही सुविधा आपल्याकडे आहे. आता मी त्याच्यामध्ये दाखवतो, हे लाकडी बॉक्स आहे, कॉइन बॉक्स त्याला बोलतो आपण. अशा पद्धतीने बॉक्स आहे. या ठिकाणी गणपती बाप्पा आहेत, सरस्वती आहेत, Luxmi Mata आहेत. तर अशा देवांचा पण तुम्हाला फोटो किंवा दुसरा एक फोटोचा आपण बनवून देऊ शकतो. वेगवेगळ्या माध्यमाचे फोटो आपण लावून देतो. तर त्या ठिकाणी तुम्हाला कमीत कमी असं एक तुम्हाला एक अंदाज म्हणून तुम्ही 1 लाख रुपये का होईना एवढी रक्कम याच्या बॉक्समध्ये जमा करू शकता. त्याच्याशी जास्तही करू शकता, तुमच्यावरती आहे. याच्यामध्ये दोन बॉक्स दिलेत, जे याच्यामध्ये दोन कॉलम दिलेत. त्या कॉलममध्ये हे जे कॉलम आहे याच्यामध्ये तुम्ही नोट जी असते तिला असे फोल्डिंग करून रोलप्रमाणे ह्याच्यात या ठिकाणी टाकू शकता. आणि हे जे चौरस दाखवलेलं आहे या ठिकाणी तुम्ही नोटसुद्धा आणि कॉईनसुद्धा टाकू शकता. म्हणजे कमीत कमी तसे एक या पद्धतीने 1 लाख रुपयेपर्यंत तुम्ही जमा करू शकता, त्याच्याही करू शकता. आणि तुम्हाला आम्ही आमच्याकडून दिलेला स्टिकर आहे 200चा, 500चा ह्या पद्धतीने. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने छोटी अमाऊंट टाकणार असेल 20 रुपये, 50 रुपये, तर तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही एक आता एक कॉलम बनवू शकता. या ठिकाणी चिपकवू शकता की किती आपण टाकतोय आणि हे पैसे जमा झालेत की किती झालेत किंवा हे पेक होत आहे, तर मग आपण हे पैसे काढायचे कसे? ते काढण्यासाठी आपल्यासाठी एक पाठीमागे या बॅक साईडला हे त्याच्यामध्ये दोन स्क्रू दाबलेले आहेत. तर हे पैसे काढण्याचं साधन आहे इथलं. तुम्ही इथून पैसे तुम्हाला वाटलं की हे पूर्णपणे हे पेक झाले तर आपण या ठिकाणचे दोन्ही स्क्रू ओपन करायचे. हे ओपन केल्यानंतर तुमचे पैसे तुम्ही ऑटोमॅटिक बाहेर पडतील, ते तेवढी रक्कम तुम्ही काढू शकता. तर असा एक आपलं मिनी बॉक्स पैशाची बचत बँक म्हणून बॉक्स आहे. जर आपल्याला आवडलं तर मला संपर्क करा. माझा संपर्क नंबर आहे 8097769066. माझ्या Mahendra Ghadshi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी मला नक्की संपर्क करा. धन्यवाद.